श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. गुढीपाडवा आहे. या व्हिडिओमध्ये मी खूप महत्त्वाची माहिती ही देणार आहे की काही लोकांचं नशीब एवढं चांगलं असतं, त्यांचं भाग्य एवढं चांगलं येतं की त्यांचे दिवस एवढे चिंतेमध्ये, संकटामध्ये जातात आणि देव असा कधी काही देतो की छप्पर फाडके देतो. कारण खूप चिंतेमध्ये जे असणारे लोक आहेत या पाडव्याला, गुढीपाडव्याला आणि चैत्र नवरात्रीच्या आधी काही राशी ज्या आहेत तर ह्या राशी खूप श्रीमंत होणार आहेत. माता लक्ष्मीचा खूप वर्षाव होणार आहे आणि वर्षाच्या पहिल्या सूर्यग्रहणामध्ये सोन्यासारखं यांचं भाग्य जे आहे तर ते चमकणार आहे. म्हणून अशा कोणत्या राशी आहेत की त्यांचं भाग्य सोन्यासारखं आणि मेन म्हणजे सूर्यासारखं चमकणार आहे. खूप लकी ते लोक आहेत आणि मी त्यांचं मनापासून खूप खूप अभिनंदन करते. कारण या व्हिडिओमध्ये मी हीच माहिती देणार आहे की चैत्र नवरात्रीच्या आधी या राशी खूप श्रीमंत होणार आहेत आणि वर्षाच्या पहिलं सूर्यग्रहण आहे आणि सूर्यग्रहणामध्ये सोन्यासारखं यांचं भाग्य चमकणार आहे. कारण ही जी माहिती आहे तर ही शास्त्रानुसार तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. कारण जेव्हा जेव्हा मी राशीचा व्हिडिओ टाकलेला आहे तर ते व्हिडिओ माझे खूप चाललेले आहेत, बहुतेक त्यांना भरपूर अनुभव आलेला आहे. पण मी एक विचार करते की माझा व्हिडिओ पूर्ण पाहून मला कोणीही एक दोन अक्षर श्री स्वामी समर्थ किंवा चांगलं आहे किंवा छान माहिती दिली असे बरेच जण टाकतात, पण बरेच जण पाहून काहीही रिप्लाय देत नाही. तर प्लीज प्रतिसाद द्या, मला पण उत्साह येईल. खूप चांगली मेहनत करून मी तुमच्यापर्यंत तुम्हाला चांगलीच माहिती पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. कारण नवीन वर्षामध्ये मला तुमची खूप खूप प्रतिसादाची गरज आहे. तुमचं नवीन वर्ष खूप चांगलं जावं आणि स्वामी समर्थाच्या मी ही प्रार्थना करेल. आणि जे काही लोकं आहेत गुढीपाडवा आणि चैत्र नवरात्रीच्या आधी ज्या काही राशी आहेत तर त्यांचं भाग्य जे आहे आणि सूर्यग्रहण आहे तर सूर्यासारखं चमकणार आहे, त्याच्याबद्दलही मी माहिती देणार आहे. म्हणून प्लीज पूर्ण व्हिडिओ पहा आणि प्लीज एक लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला पण विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. असे कोणते लोक आहेत की त्याला माता लक्ष्मीचा त्यांच्यावर वर्षाव होणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. गुढीपाडवा हा सण आपल्याला नवीन वर्षाची सुरुवात म्हणून साजरा केला जातो. कारण यंदा गुढीपाडवा जो आहे तो सर्वांना माहिती आहे, जवळ येतो आहे. 9 एप्रिल रोजी आपण गुढीपाडवा साजरा करणार आहोत. आणि आपल्या शास्त्रामध्ये, आपल्या धर्मामध्ये नवरात्रीचा हा सण खूप पवित्र, अत्यंत पवित्र मानला जातो. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. कारण हा सण देशभरामध्ये खूप मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. कारण चैत्र मासातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून चैत्र नवरात्रीला सुरुवात होणार आहे. कारण यावर्षी चैत्र शुक्ल प्रतिपदा जी आहे ते ती जे तिथी आहे ज्याला माहिती नसेल त्यांच्यासाठी ही माहिती देते. 8 एप्रिल रोजी रात्री 11:50 सुरू होणार आहे आणि ही तिथी दुसऱ्या दिवशी म्हणजेच 9 एप्रिल रोजी रात्री 8:30 वाजता संपणार आहे. म्हणजेच वर्षातले पहिले सूर्यग्रहण आणि नवरात्र सुरू होण्याचा ठीक एकच दिवस आधी म्हणजे 8 एप्रिलला होत आहे. म्हणून ही माहिती प्रत्येकालाच माहिती पाहिजे. शास्त्रात ग्रहण जे ग्रहण आहे त्या ग्रहणाला अन्य खूप महत्त्व आहे आणि मान्यतेनुसार काही राशींना या ग्रहणामुळे खूप मोठा फायदासुद्धा होणार आहे. आपण त्याबद्दलच माहिती घेऊया की अशा कोणत्या राशी आहेत की या राशीचं भाग्य सूर्यासारखं चमकणार आहे. सर्वात पहिले वृषभ राशी येते. वृषभ राशीच्या लोकांचं मी मनापासून स्वागत आणि अभिनंदन करते. वृषभ राशीच्या लोकांसाठी हे सूर्यग्रहण जे आहे तर हे आर्थिक लाभ घेऊन येणारे ठरू शकते, कारण नोकरीच्या अनेक संधी तुम्हाला मिळणार आहेत, कारण तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत आणि तुमच्या सुखसुविधामध्ये पूर्णपणे वाढ होण्याची शक्यतासुद्धा आहे. कारण नोकरदार जे आहेत त्या नोकरदार वर्गासाठीही हा एक काळ धनलाभाचा ठरणार आहे, कारण या राशीच्या लोकांना पैसे कमवण्याचे अनेक मार्ग सापडणार आहेत. आता तुमची इच्छा मार्ग कसे आपण शोधायचे आणि कसे ओळखायचे. आणि ज्या लोकांची परदेशात जाण्याची इच्छा होती ती त्या लोकांची परदेशात जाण्याची नवीन वर्षामध्ये चैत्र नवरात्रीच्या आधी ती 100% इच्छा पूर्ण होणार आहे. म्हणून तुमचं खूप खूप अभिनंदन. आता पुढची रास येणार आहे मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांचं मी मनापासून खूप खूप अभिनंदन करते. मिथुन राशीच्या लोकांसाठी सूर्यग्रहण 100% फायदेशीर ठरू शकणार आहे, फायदेशीर ठरणार आहे आणि उत्पन्नाचे जे अतिरिक्त स्तोत्र जे आहे ते निर्माण होऊ शकतात. अविवाहित लोकांसाठी विवाहाचे प्रस्ताव येऊ शकतात. ज्यांचे लग्न होत नाहीत, ज्यांचे विवाहाचे जे योग आहेत ते थांबलेले आहेत, काहीतरी अडचणी येणार आहेत, त्यांच्यासाठी हा काळ खूपच शुभ आहे. जे अटकलेले लग्नाच्या बाबतीमध्ये जे मुली मुलं त्यांचे जे विवाहाचे जे काही कामं आहेत, जे काही लग्न आहेत, कुठल्या ना कुठल्या तरी कारणाने जे काही तुमच्या मागे ग्रह असतील, जे काही काळ असेल, जे काही वेध लागलेले आहेत, काही राहू केतू असेल, काही गुरु असेल, तर ते सगळे थांबणार आहेत आणि चांगल्या गोष्टी तुम्हाला ऐकायला येणार आहेत. म्हणून मिथुन राशीचे जे जे मुलं मुली असतील त्यांच्यासाठी हा काळ खूपच चांगला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे, भरपूर धनलाभ होण्याची शक्यता आहे तुम्हाला, त्याच्याकडे जास्ती लक्ष ठेवा. मालमत्तेचे किंवा वाहनाचे जे सुख आहे ते 100% तुम्हाला मिळणारच आहे, कारण एखाद्या कर्मचाऱ्याला बढती आणि पगारवाढीची जे भेट असते ती 100% मिळण्याची शक्यता आहे. आणि वडिलोपार्जित जे मालमत्ता आहे आपली वडिलांची, दादा दादींची, जे काय आपल्याला भरपूर म्हणजे मालमत्ता आहे, प्रॉपर्टी आहे, तीसुद्धा त्याच्यामध्ये तुम्हाला मिळण्याचा हक्क मिळण्याचा मिळण्याची शक्यता आहे. आता पुढची रास आहे कर्क राशी. कर्क राशीचं माझ्याकडून सर्व लोकांचं अभिनंदन. सूर्यग्रहणामुळे या राशींच्या लोकांना धनलाभ होण्याची शक्यता तर आहेच, पण कामानिमित्त परदेशात जाण्याची जी संधी आहे ती 100% या 8-10 दिवसामध्ये तुम्हाला मिळणारच आहे. बिंदास राहा. यामुळे तुम्हाला मुलाशी जे संबंधित चांगली बातमी पाहिजे होती ती बातमीसुद्धा मिळणार आहे आणि तुम्हाला आर्थिक बाबीमध्ये जो फायदा होणार होता तो फायदासुद्धा होणार आहे. आणि भागीदारीत जे केलेल्या व्यवसायात भरपूर म्हणजे जो भागीदार आहेत त्या केलेल्या व्यवसायामध्ये तुम्हाला भरपूर यश आणि नफा मिळण्याची शक्यतासुद्धा आहे. आणि तुमचं आरोग्य सुधारणार आहे आणि जुन्या आजारापासून तुम्हाला 100% त्या जुन्या आजारापासून मुक्ती मिळणार आहे, आराम मिळणार आहे. म्हणून तुम्हाला चिंता करायची गरज नाही. कारण ह्या जे 3 ते 4 3 राशी आहेत त्यांचं खरोखरच सूर्यासारखं भाग्य चमकणार आहे. म्हणून तुम्ही जी काही चिंता आहे, ज्याच्या मागे जी काही टेन्शन आहे, जे काही संकट आहेत, जे काही गडांतरे तुमच्या मागे आहेत ती सर्व थांबवा आणि ह्या येणाऱ्या 8 तारखेची वाट पहा. या 8 तारखेपासून तुमचं जे आता 8 तारखेपासून नवीन वर्ष चालू होणार आहे गुढीपाडव्याचं, त्याच्या पहिलेच हे जे या वर्षातले जे काही गडांतरे आहे हे इथंच थांबणार आहे आणि नवीन वर्षामध्ये तुमचे जीवन पूर्ण बदलणार आहे. ज्याची जी काही इच्छा होती ती पूर्ण होणार आहे आणि तिन्ही राशींना भरपूर लक्ष्मी मातेचा प्रभाव वर्षाव होणार आहे. सूर्यासारखे त्यांचं भाग्य चमकणार आहे. म्हणून पूर्णपणे हा व्हिडिओ दिलेला आहे, टाकलेला आहे, त्याची पूर्ण माहिती आहे का जास्तीत जास्त शेअर करा. श्री स्वामी समर्थ आणि एक लाईक करायला.